भाजप खासदार udayanraje bhosaleंनी amit shahांची भेट घेतली आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची आता उदयनराजेंनी भेट घेतली आहे. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करा, उदयनराजेंनी आता केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्याकडे मागणी केलेली आहे. त्यामुळे amit shah यांच्याकडे केलेल्या या मागणीनंतर आता नेमक्या काय भूमिका घेतल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर राहुल सोलापूरकर यांनी नुकतंच एक वादग्रस्त विधान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्यानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं. यावेळी udayanraje bhosale यांनी देखील संतप्त अशी प्रतिक्रिया दिली आणि त्याच पार्श्वभूमीवर आता udayanraje bhosale यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेत या प्रकारच्या घडामोडी घडत असतील तर अशा प्रकारच्या व्यक्तींविरोधात कडक कारवाई करण्यासाठी एखादा कायदा करा अशी मागणी यावेळी udayanraje bhosale यांनी केली. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करण्याच्या मागणी संदर्भात आता खासदार udayanraje bhosale यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shahांची भेट घेतली. दृश्य आपण पाहतोय Pudhari Newsवरती udayanraje bhosale आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट झालेली आहे. त्या भेटीचे दृश्य आपण पाहतोय. राहुल सोलापूरकर यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं, त्यानंतर आपण पाहतोय त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका टिप्पणी झाली, आंदोलन देखील झालं आणि आता उदयनराजे यांनी amit shahांची भेट घेतली.